पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Jalna शहरात एका तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. दबा धरून बसलेल्या आरोपींनी त्याच्यावर अंधाधुंद फायरिंग केली. यामध्ये त्याला 3 गोळ्या लागल्या आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शुक्रवार दिनांक 23 जानेवारी रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात रेल्वे स्टेशन परिसरात कदीम पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. येथे एका तरुणावर दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी अंधाधुंद फायरिंग केली. हे सर्व दुचाकीवरुन आले होते. गोळीबारातच 3 गोळ्या लागल्याने तरुण मोठ्या प्रमाणात जखमी झाला होता, अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी प्रसारमाध्यमांना दिली होती. घटनेनंतर या तरुणाला तात्काळ जवळच्या खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. 3 गोळ्या लागल्याने त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक होती. रुग्णालयात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. सदरची घटना ही शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली असून शहरातील घाटी मध्यवस्ती वर्दळीच्या ठिकाणी ही घटना घडल्याची माहिती आहे. संपूर्ण जालना शहरासह परिसरात या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि एकच भीतीचे वातावरण पसरले आहे. तरुणाला या हल्लेखोरांनी का मारले हीच चर्चा सध्या शहरात सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सध्या या अज्ञात हल्लेखोरांचा शोध सुरू करण्यात आला आहे. जखमी तरुणाचे नाव चरण रायमलू असे असल्याचे पोलीस अधीक्षक यांनी सांगितले आहे. याचा मृतदेह सध्या जिल्हा रुग्णालयातील शवगृहात ठेवला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनेने संपूर्ण शहरात आणि परिसरात एकच खळबळ उडाली असून अज्ञात हल्लेखोरांचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. मात्र अधिकृत माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना देणे टाळले आहे. मात्र अशा प्रकारे एका तरुणावर सर्वांदेखत गोळ्या झाडण्यात आल्याने शहरातील कायदा सुव्यवस्थेवरही प्रश्न निर्माण झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.